सोडू नका. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता कधी सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलं पावली येतील कठीण प्रसंग, पावलं पावली येतील कठीण प्रसंग, परंतु ध्येय पूर्ण होईपर्यंत हार कधीच मानू नका. ध्येय पूर्ण होईपर्यंत हार कधीच मानू नका. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण इथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती आणि शिक्षण महर्षी श्री दळवी सर यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम माझ्याकडून श्री दळवी सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एखाद्यावर अन्याय करणं ही खूप वाईट गोष्ट आहे. एखाद्यावर अन्याय करणं ही खूप वाईट गोष्ट आहे, परंतु एखाद्यावर होणारा अन्याय सहन करणं ही त्याहूनही वाईट गोष्ट आहे. ज्या व्यक्तीकडे कसलीही सत्ता नव्हती तरी त्याच्या प्रतिमेचं पूजन घरोघरी व्हावं. लोकमान्यता, लोकनेतृत्व लाभण्यासाठी त्या व्यक्तीच्या ठाई लोकोत्तर गुणवत्ता असावी लागते. आदर्श नेता, बुद्धिमान, धैर्यवान, स्वार्थी त्यागी असावा लागतो तो व्यक्ती. आणि एकाच व्यक्तीच्या ठाई एवढी गुणवत्ता कशी असू शकते? बुद्धिमान व्यक्ती नीतिमान असते, नीतिमान व्यक्ती धैर्यवान असते आणि धैर्यवान व्यक्ती स्वार्थ त्यागी असते. आणि असेच सर्व गुण संपन्न म्हणजे लोकमान्य टिळक. भारत भारत जेव्हा निर्धन होता, निशस्त्र होता, निसैनिक होता, परतंत्र होता, त्याच वेळी संपूर्ण इंग्रज साम्राज्याला हादरा देणारा आशिया खंडातील पहिला नेता म्हणून लोकमान्य टिळकांना संपूर्ण जग ओळखतं. वासुदेव बळवंत फडके यांचा बंड त्यांनी पाहिला होता. त्यांच्यावर चालणारा कोर्टातला खटला, त्या खटल्यात ते नेहमी हजर असत. त्यांच्यावर चालणाऱ्या कोर्टातला खटला, त्या त्यावेळी त्यांच्या मनात विचारांचा वणवा पेटत असे, अनेक प्रश्न निर्माण होत असत. त्या प्रश्नांचा त्या प्रश्नांचा ते विचार करीत, विचार करून चिंतन करीत, चिंतन करून मंथन करीत. म्हणूनच तर म्हणतात ना, जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता सुद्धा हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता सुद्धा हादरली होती. भारत देश हा आगतिक प्रवाहप्रतीक झालाय, स्वाभिमान शून्य झालाय. भारत देशात स्वाभिमानच उरला नाही. आणि हाच स्वाभिमान आणि हाच स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप वर्षापूर्वी लोकांमध्ये उभा केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी नक्की असं काय केलं होतं ज्यामुळे लोकांमध्ये स्वाभिमान उभा राहिला होता? तर जे लोक झोपले होते त्यांना जागं केलं होतं, जे लोक जागे होते त्यांना उभं केलं होतं, जे लोक उभे होते त्यांना चालतं केलं होतं, जे लोक चालत होते त्यांना पळायला लावलं होतं आणि जे लोक पळत होते त्यांच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. आणि ते लोकमान्य टिळकांना माहीत होतं. लोकमान्य टिळकांनी हेच विचार लोकांच्या मनात बिंबवण्याचा प्रयत्न केला आणि एक सिंह गर्जना केली, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
स्वातंत्र्याची मशाल पेटली, भारतीय जनता पेटून उठली. स्वातंत्र्याची मशाल पेटली, भारतीय जनता पेटून उठली. सिंहाने सिंह गर्जना केली, सिंहाने सिंह गर्जना केली आणि भारतीय जनतेला एक नवी प्रेरणा मिळाली. भारतीय जनतेला एक नवी प्रेरणा मिळाली. लोकमान्य टिळकांनी जेव्हा ही गर्जना केली त्यावेळी खरंच भारतीयांना एक नवी चेतना मिळाली होती. भारतीयांचा राष्ट्रवादाचा पिता म्हणजे इंग्रजांच्या लेखी तो असंतोषाचा जनक होता. जनक्रांती घडल्याशिवाय, जनविकास घडल्याशिवाय जनता जागी होणार नाही हे लोकमान्य टिळकांना माहीत होतं. म्हणूनच त्यांनी केसरी हे वृत्तपत्र सुरू केलं. त्या वृत्तपत्राद्वारे त्यांनी लोकांना चांगले विचार देण्याचा प्रयत्न केला. लोकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्यांनी प्रखर लेख लिहिले. त्यांच्या या प्रखर लेखणीमुळे त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला. तुरुंगात असतानाच त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्वाभिमानाने आणि उभं राह अभिमानाने आपल्या देशाला उभं करण्यासाठी ते स्वतः उभे राहिले. कारण त्यांना माहिती होतं, जिथे नीती जिवंत असते तिथे बुद्धिमत्ता जिवंत असते, जिथे नीती जिवंत असते तिथे असते आणि जिथे नीती जिवंत असते नीती जिवंत असते तिथे राष्ट्र जिवंत असतो. आज आपण पाहतोय की जातीयवाद वाढलाय. आज आपण प्रयत्न केले पाहिजे की जातीयवाद नष्ट होण्यासाठी. लोकमान्य टिळकांनी ते प्रयत्न केले होते. गणेशोत्सव, शिवजयंती साजरी करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. पण आज आपण काय पाहतोय, गावोगावी, गल्लोगल्ली, घराघरात वेगवेगळे गणपती बसवले जात आहेत. यामुळे यामुळे आपल्या लोकांमध्ये एकोपा, बंधुभाव वाढत नाहीये, वाढत चाललाय, वाढत नाहीये. पण आपण ते प्रयत्न केले पाहिजे एकोपा व बंधुत्व वाढण्यासाठी. आजचा दिवस हा खरा तर दुःख दुःखाचा आहे, परंतु तितकाच आनंदाचा देखील आहे. लोकमान्य टिळक म्हणजेच भारतीयाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरोधात जोमाने लढा लढा देणारा एक महान नेता, यांची आज पुण्यतिथी. परंतु आजच्या दिवशी म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी शिक्षण महर्षी श्री दळवी सर यांचा जन्म झाला. किती भाग्याचा हा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात निराशेचे क्षण येतातच, प्रत्येकाच्या आयुष्यात निराशेचे क्षण येतातच, परंतु त्याच निराशेचा सामना करून त्याच्या विरोध त्याच्या विरोधात उभं राहून लढत राहणे फार गरजेचं असतं. कठीण परिस्थितीत लढत लढता लढता आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट मिळते आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला स्वाभिमान, आपला आपला स्वाभिमान. आणि हाच स्वाभिमान घेऊन दळवी सर उभे राहिले, दळवी सर उभे राहिले आणि शून्यातून विश्व घडावं अशी कामगिरी केली. आणि हीच कामगिरी आपल्या आजच्या युवा पिढीला प्रेरणादायी ठरते. कोणाशी काय बोलावं, कसं बोलावं, किती बोलावं, काय केल्याने काय होईल, कोणत्या मार्गाने गेल्याने किती यश मिळेल आणि याचं अचूक मार्गदर्शन दळवी सर आपल्याला देत असतात आणि हे मार्गदर्शन आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. ते आप आपल्याला नेहमी सांगत असतात की ज्यांना धन कमवायचं आहे त्यांनी कण सुद्धा वाया घालवू नये, ज्यांना धन कमवायचं आहे त्यांनी कण सुद्धा वाया घालवू नये आणि ज्यांना ज्ञान कमवायचं आहे त्यांनी क्षण सुद्धा वाया घालवू नये, ज्यांना ज्ञान कमवायचं आहे त्यांनी क्षण सुद्धा वाया घालवू नये.
त्यांचे ते विचार आपल्याला नेहमीच प्रेरणादायी ठरतात. शेवटी जाता जाता एकच सांगेल की स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी दळवी सरांसारख्या गुरूंचे आशीर्वाद लागतात, दळवी सरांसारख्या गुरूंचे आशीर्वाद लागतात. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं भक्तीने आपलं मनोगत. विद्यालयाची मुलूक मैदानी तोफ भक्तीचं या ठिकाणी आदरणीय श्री दळवी सर व सौ दळवी मॅडम तिचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन कौतुक कर.